नमस्कार. शकुंतलाबाई इंदूवरती खूपच चिडलेल्या असतात. त्या इंदूला खूप काही म्हणत असतात, कारण मुद्दामून श्रीकला शकुंतलाबाईंसमोर नाटकं करत असते. ती इंदूवरती नको नको ते आरोप करत असते. इंदू शकुंतलाबाईंना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण काहीही केल्या शकुंतलाबाई मात्र काहीच समजून घेत नसतात. तेव्हा इंदू बोलते, शकुंतला काकी, खरं सांगू का, मी जे केलं ते योग्य केलं. तेव्हा नारायणताई बोलते, इंदू तू काय योग्य केलंस? इंदू, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तू असं कसं काय वागलीस इंदू? अगं जरा विचार कर, तू घरात आलेल्या नवीन सुनेवरती चोरीचा आळ घेतलास. तेव्हा इंदू बोलते, नारायणीताई फक्त 24 तास द्या मला, त्या 24 तासात मी सर्व काही सिद्ध करून दाखवेनच. तेव्हा मोठ्यानी शकुंतलाबाई बोलतात, बघितलंस बघितलंस का नारायणी, जे काही केलंय त्याच्याबद्दल तिला काहीच वाटत नाही, पण ती चुकीचं वागले हे सुद्धा तिला कळत नाहीये. ते तर सोडाच, पण तरीसुद्धा ती आपल्याकडे 24 तास मागते. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज तिथे येतात आणि व्यंकू महाराज म्हणतात, इंद्रायणी दिले तुला 24 तास, पण एक गोष्ट लक्षात ठेव इंद्रायणी, या 24 तासात जर का तू स्वतःला सिद्ध करू शकली नाहीस, तू जर का हे सिद्ध करू शकली नाहीस की श्रीकला हिनेच हे दागिने चोरले, तर मात्र मी तुला स्वतः श्रीकलेची माफी मागायला लावेन. तेव्हा श्रीकला म्हणते, नको, कशाला उगाच, आणि तसंही इंद्रायणीताई मी तुमची आत्ता माफी मागते. तेव्हा लगेच इंद्रायणी बोलते, माफी तर तुला मागावीच लागेल, माझी नाही तर या घरच्यांची सगळ्यांची. पण आता मात्र व्यंकू महाराजांनी दिलेले 24 तास माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि त्या 24 तासात मला लवकरात लवकर तुझ्याविषयीचे पुरावे गोळा करायचे आहेत आणि मी पुरावे गोळा करणारच. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, पण लक्षात ठेव इंद्रायणी, जर का तू चुकलीस तर मात्र तुला मी माफ करणार नाही. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज जर का मी स्वतः पुरावे शोधू शकले नाही तर मी तुम्हाला वचन देते, मी स्वतः श्रीकलेची माफी मागेन. तर इकडे व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना म्हणत असतात, का कुणास ठाऊक शकू, पण इंदू एवढ्या ठामपणे का बोलते या गोष्टीचा आपण कधीच विचार केला नाही. कारण इंद्रायणी अशी मुलगी नाही जी दुसऱ्याचं भलं नाही करू देणार. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, कदाचित इंदूला असं वाटत असेल की श्रीकला या घरात आली म्हणून तिचं अस्तित्व संपलं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, नाही ग, असा इंदू विचार करूच शकत नाही. तू तिच्याबद्दल असा गैरसमज करून घेऊ नकोस. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, मी कोणाबद्दलही गैरसमज करून घेत नाही, पण आज इंद्रायणी जे काही वागली ना ते चुकीचं आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, असं नाही का वाटत की तू जरा जास्तच श्रीकलावरती विश्वास ठेवतेस? कारण का माहिती आहे का? कारण ती गोपाळची बायको आहे म्हणून. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो असं काय बोलताय तुम्ही, मी असं का करेन? म्हणजे ती माझ्या गोपाळची बायको आहे म्हणून तिला जवळ आणि इंदू माझ्यासाठी आता लांब झाली असं तुम्हाला म्हणायचं आहे का? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, मी नाही म्हणत असं, पण असं ती म्हणायला कधीच मागे पुढे पाहणार नाही. शकू, तुझ्या बोलण्यातून स्पष्ट जाणवतंय की तुझ्यासाठी आता श्रीकला महत्त्वाची आहे, इंद्रायणी नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, नाही हो, असा विचारसुद्धा माझ्या मनात येत नाही. अहो इंदू माझी लेक आहे. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, मग त्याच लेकेवरती आपण विश्वास का ठेवत नाही आहोत? तेव्हा मात्र चांगलाच धक्का शकुंतलाबाईंना बसलेला असतो. तर इकडे विंजे सरकार मोठ्या बाईंना म्हणत असतात, सासूबाई अहो काय सांगू तुम्हाला, बाहेर तर वादळ आलंय वादळ. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, कसलं वादळ? तेव्हा विंजे सरकार म्हणतात, सासूबाई अहो तुम्हाला माहिती तरी आहे का बाहेर काय झालंय ते? अहो तुम्ही विचार करा सासूबाई, विचार. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अरे काय झालं जावई बापू, हे बघा तुम्हाला जे बोलायचं आहे ना ते स्पष्ट बोला जरा, कारण मला खरंच तुमच्या बोलण्याचा अर्थच कळत नाही आहे. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, सासूबाई अहो आपल्या इंद्रायणी ताईंनी घेतला ना त्या श्रीकलेवरती चोरीचा आळ. आणि मग काय, व्यंकू महाराज चिडले. व्यंकू महाराजांनी इंद्रायणीलाच शिक्षा दिली आहे. अहो तिच्याकडे 24 तास आहेत आणि त्या 24 तासात आमच्या पाठराखीनबाईंनी श्रीकलाबद्दल पुरावे गोळा करायचे आहेत. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, काय हे सर्व एवढं घडलं आणि आम्हाला काहीच माहिती नाही? तेव्हा लगेच मोठ्या बाई असं म्हणताच विंजे सरकार म्हणतात, सासूबाई तुमचं लक्षच कुठे असतं हल्ली घरात? सासूबाई तुम्हाला खरं खरं सांगू का, पाठराखीनबाई जर का बोलत असतील की ही श्रीकलाने चोरी केली आहे तर नक्कीच माझी खात्री आहे त्या श्रीकलेने चोरी केली असणार. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अहो काय बोलताय तुम्ही जावई बापू, तुम्हाला कळतंय का?
तेव्हा विंजे सरकार म्हणतात, सासूबाई तुम्हाला माहिती आहेत ना, पाठराखीनबाई कधीच खोटं बोलत नाहीत. आता व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाई म्हणजे आमच्या चुलत सासूबाई याच्याकडे दुर्लक्ष करतायत ते सोडा, पण तुम्हाला तर खात्री आहे ना, तुम्हीच विचार करा. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, मला सुद्धा माहिती आहे ती कार्टी कधीच खोटं बोलत नाही, पण आता करायचं तरी काय? तेव्हा विंजे सरकार बोलतात, आता फक्त तमाशा बघायचा. मला तर असं वाटतं की पाठराखीनबाई त्या श्रीकलेबद्दल पुरावे तर शोधणारच आणि त्या श्रीकलेचा खोटा चेहरा सर्वांसमोर येणारच. पण तुम्हाला काय वाटतं, ती श्रीकला सहजासहजी या तुमच्या सुनबाईच्या हातात पुरावे लागू देईल? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तेव्हा मोठ्यानी विंजे सरकार म्हणतात, सासूबाई आपल्याला सुद्धा त्या श्रीकलेवरती लक्ष ठेवलं पाहिजे, कारण ती श्रीकला कशी आहे तुम्हाला तर माहिती आहे, मला ती चॅप्टर वाटते. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, जर का ती चॅप्टर असेल तर तिला जे करायचं आहे ते करू देत, कारण तिची जिरवण्यासाठी ही इंद्रायणी आहे ना, आपल्याला काळजी करायची गरजच नाही. कारण काहीही झालं तरी दिग्रजकरांवरती कोणतंही वादळ संकट ती येऊन देणारच नाही. तर इकडे इंदू खूपच विचार करत असते. त्याच वेळेला अधोक्षज इंदूवरती आवाज चढवतो. तो तिला म्हणतो, इंदू काय चाललंय तुझं, का तू श्रीकलावरती सारखा सारखा अविश्वास दाखवतेस? तेव्हा इंदू बोलते, अधोक्षज असं नाही का वाटत की तू जास्त विश्वास त्या श्रीकलावरती ठेवतोस आणि माझ्यावरती मात्र अविश्वास दाखवतोयस? जरा विचार कर ना तू. तेव्हा मात्र ती खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला तिची बोलती बंद होते आणि त्याच वेळेला ती मोठ्याने बोलते, अधोक्षज एक गोष्ट लक्षात ठेव, मी कधीच खोटं बोलत नाही हे तुम्हाला माहिती असून सुद्धा तुम्ही असं वागताय, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी पुरावे सादर करणार. इकडे श्रीकला मात्र खूपच घाबरलेली असते. ती म्हणत असते, इंद्रायणी ताई प्रत्येक वेळेला माझ्या आडाड येण्याचा प्रयत्न करतायत, पण त्या इंदूला वाटलं तरी काय मी सहजासहजी तिला सोडेन? तिची वाट लावणार आहे मी वाट. अजून तिला माहिती नाही ही श्रीकला म्हणजे काय आहे ती. पण आता मी काय करू, आता तर ती इंद्रायणीच माझी वाट लावणार. मला लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे. उगाचच मी जाऊन बाहेर कांगावा केला. आता तर काय त्या इंदूला आयतं कोलीतच भेटलं. आता काय करू मी?
तेवढ्यात मात्र तिथे गोपाळ आलेला असतो आणि गोपाळ बोलतो, श्रीकला अगं कसला विचार करतेस? तेव्हा श्रीकला म्हणते, गोपाळ, गोपाळ मला खूपच भीती वाटते या घरातच राहायला, कारण येता जाता ती इंदू माझ्यावरती आरोपच करत असते. तेव्हा गोपाळ बोलतो, त्या इंद्रायणीवरती लक्ष देऊ नकोस, अगं तिची जुनी सवय आहे. तेव्हा लगेच इंदू तिथे आलेली असते आणि गोपाळला म्हणते, गोपाळ मी कशी आहे हे तुला चांगलंच माहिती आहे गोपाळ, आणि तुझी बायको कशी आहे मी लवकर तुला दाखवेनच. गोपाळ प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा गोपाळ बोलतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या रूममध्ये यायची? आत्ताच्या आत्ता माझ्या रूममधून चालती पड. आणि तो इंदूला जोरात बाहेर ढकलून देतो. तेव्हा व्यंकू महाराज इंदूला सावरतात आणि गोपाळला मोठ्याने बोलतात, गोपाळ काय चाललंय तुझं, कळतंय का तुला? तू इंदूशी असं का वागलास? आणि श्रीकला तुझ्यासमोर हे सर्व होत असताना तू गप्प राहिलीस. श्रीकला तुला इंद्रायणीबद्दल कौतुक आहे, अभिमान आहे असं म्हणतेस ना तू? अगं तिने जरी तुझ्यावरती आरोप केले असणार तरी सुद्धा तिने ही सुद्धा तिची बाजू दाखवले. जर का ती सिद्ध करू शकली नाही तर ती तुझी हात जोडून माफी मागणार आहे. मग तू असं का वागलीस? इंद्रायणी तू यांच्या खोलीमध्ये कशाला आली होतीस? तेव्हा इंदू बोलते, मी इथून सहजच जात होते तेव्हा मी यांचं बोलणं ऐकलं. व्यंकू महाराज मी ऐकलं म्हणजे माझ्या कानावरती पडलं, हे सुद्धा लक्षात ठेवा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, काय चाललंय आणि कशाला विषय वाढवताय? हा विषय इथल्या इथे बंद करा. गोपाळ अरे तू तर इंदूला ओळखतोस ना, मग तू गोपाळ असा कसा काय वागू शकतोस? तेव्हा मात्र इंदू बोलते, व्यंकू महाराज मला कोणाच्याही आधाराची गरज नाही, मी पुरावा शोधेन नाहीतर या श्रीकलेची माफी मागेन, ते माझ्या हातात आहे. पण गोपाळ एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी बायको एक नंबरची चालाक आहे गोपाळ, ती दिसते तशी नाही. तेव्हा मात्र गोपाळ इंदूकडे बघतच राहतो. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू तू चल इथून. आणि ते इंदूचा हात धरतात आणि इंदूला घेऊन जात असतात. तेव्हा मात्र श्रीकला गोपाळला बोलते, काय वागलास तू गोपाळ, इंद्रायणी ताईंशी असं वागायची गरजच काय होती? तेव्हा गोपाळ बोलतो, आता तू सुद्धा मलाच बोल, तुला सुद्धा हेच वाटतं ना की मी चुकतोय म्हणून. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, पुरे आता विषय बंद करा श्रीकला. आणि गोपाळ तिथून निघून गेलेला असतो. तेव्हा श्रीकला म्हणते, काय झालं हे, काय होऊन बसलं? मला तर असं वाटलं होतं की हा व्यंकू महाराज आता तरी माझ्या बाजूने बोलेल, पण अजूनसुद्धा त्याला त्या इंद्रायणीचा पुळका आहेच. अजूनसुद्धा तो त्या इंद्रायणीच्याच जवळ जातोय. काय करू मी आता, मला कळतच नाही. तर इकडे मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं, व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू अगं काय करतेस तू? इंदू तू अशी का वागतेस? तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज मी काय वागलीये? व्यंकू महाराज माझं काही चुकलंय असं मला वाटत नाही, पण तुम्हाला असं का वाटतं ना मलाच कळत नाही. व्यंकू महाराज प्लीज असा विचार नका ना करत जाऊ. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, खरं सांगू का इंदू, मला तुझं वागणंच कळत नाहीये. इंदू तुझं हे वागणं बंद केलंस ना तर बरं होईल ग. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुमचा तर माझ्यावरती विश्वास पाहिजे होता, पण तुमचा तुमच्या सुनेवरती विश्वास आहे, पण मी लवकरच तिच्याविषयी पुरावे सादर करेनच. तेवढ्या तिथे मोठ्या बाई आलेल्या असतात आणि मोठ्या बाई म्हणतात, कशाला तुला नसत्या गोष्टींमध्ये लक्ष घालायला पाहिजे आणि गप्प बस ना आता जरा. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई मला तुमची गरज लागेल. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, माझी माझी कशाला तुला गरज लागेल? तेव्हा लगेच इंदू बोलते, काय आहे ना, व्यंकू महाराजांनी तर त्यांच्या सुनेची बाजू घेतली, मग मोठ्या बाई तुम्ही तरी माझ्या बाजूने उभं राहा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, म्हणजे म्हणजे आता मी तुझ्या बाजूने उभं राहायचं? तेव्हा लगेच इंदू बोलते, काय हरकत आहे, बघा तुम्हाला जमलं तर. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, ठीक आहे बाई, राहते तुझ्या बाजूने उभी, काय करू आता तूच सांग. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू अगं तू असं का बोलतेस? इंदू अगं तू माझ्यावरती विश्वास तर ठेव, अगं मी मुद्दामून काही नाही करत. तेव्हा लगेच इंदू बोलते, जाऊ देत ना व्यंकू महाराज, मला आता या गोष्टीवरती नाही वाद घालायचा. मी तुमच्यासमोर पुरावे सादर करायचे आहेत ना, मी नक्कीच करेन आणि ते पुरावे मी लवकरात लवकर तुमच्यासमोर आणेन, तुम्ही काळजी करू नका व्यंकू महाराज. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू मी काळजी करतच नाही बाळा, तू स्वतःला सिद्ध केलंस तर मला आवडेलच, पण एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, तू आता जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तू उगाचच श्रीकलेबद्दल स्वतःच्या मनात एक अडी निर्माण केली आहेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज जेव्हा तुमच्या समोर सत्य येईल ना तेव्हा मात्र तुम्ही असं बोलणार नाही.
व्यंकू महाराज, आता तुमच्यासमोर सत्य नाही म्हणून तुम्ही असं वागताय, पण एक ना एक दिवस तुमच्यासमोर सत्य येणारच आणि ते सत्य आल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्ही बघा मी काय काय करते ते. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज इंदूला बोलते, काय करायचंय ते करा, आण पुरावे शोधून, दिलेत ना 24 तास, पण त्या 24 तासाचं चॅलेंज मात्र विसरू नकोस. आता इंदू तुझी वेळ सुरू झाली. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज मी सुद्धा माझ्या कामाला लागलीये. आणि व्यंकू महाराज तिथून निघून जातात. त्यावेळेला इंदू मात्र एकटीच पडलेली असते. ती म्हणते, मला माहिती आहे व्यंकू महाराज, तुम्हाला माझ्याशी असं वागताना वाईट वाटतंय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराजांनी दिलेलं चॅलेंज इंदू पूर्ण करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.